नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
समर्पित मालवाहू रेल्वे मार्ग येत्या ६ एप्रिल नंतर सुरू करण्याचे डीएफसीसीने योजिले असताना पर्यायी पूल उपलब्ध करून देईपर्यंत सफाळे रेल्वे फाटक बंद करू नये याकरिता सफाळे विकास कृती समिती व स्थानिक नागरिकांकडून आंदोलन छेडण्यात आले होते. या आंदोलनाच्या निमित्ताने सफाळे बाजारपेठ कडकडीत बंद पाळण्यात आली होती. सफाळे रेल्वे स्थानकालगतचे फाटक हे ३१ मार्चपासून कायमस्वरूपी बंद केल्यामुळे परिसरातील नागरिकांना व दैनिक प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे जावे लागत आहे. भाजीपाला, दूध व मासळी विक्रीकरिता विरार मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मंडळींना अवजड सामान डोक्यावर घेऊन अस्तित्वात असलेल्या पादचारी पुलावरून प्रवास करावा लागत आहे. सफाळे विकास कृती समिती व नागरिकांकडून आज रेल्वे फाटकाच्या पश्चिमेला जनआक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. सफाळे रेल्वे स्थानकालगत असलेले रेल्वे फाटक अचानकपणे बंद करण्यात आल्यामुळे फाटकातून दैनिक प्रवास करणाऱ्या ४० ते ४५ गावातील जवळपास ५०,००० नागरिकांचा पूर्व पश्चिम संपर्क तुटला आहे. रेल्वे प्रवाशांसोबतच बाजारहाट करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना देखील रेल्वे फलाटावरील पादचारी पुलावरून जीव मुठीत घेऊन रूळ ओलांडून प्रवास करावा लागत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.